नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Commercial Vehicle आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज तुमच्यासाठी ना एकदम नवीन असा इलेक्ट्रिक पिकअप घेऊन आलेलो आहे. आता तुम्ही म्हणणार की यार विशाल भाऊ, पिकअप तो तू घेऊन येतोय, पण मोस्टली सगळे ईव्हीच आहे. आता काय होते, इलेक्ट्रिक बऱ्यापैकी लोक घेण्याचा विचार करत आहेत. आणि ऑइलर कंपनी जर पाहिले, यांच्या आधीच्या थ्री व्हीलर तुम्ही जर मार्केटमध्ये पाहिले असेल, आपल्या आधीचे व्हिडिओसुद्धा पाहिले असतील, तर बऱ्यापैकी त्यांच्यामध्ये तुम्हाला पेलोड चांगला भेटतो, बिल्ड क्वालिटी चांगली भेटते. आता त्यांनी फोर व्हीलरमध्ये सुद्धा जम्प घेतलेली आहे आणि याच्यामध्ये ऑइलरचा हा जो पिकअप ट्रक आहे ना टी बाराशे पन्नास, त्याच्यामध्ये तुम्हाला रेग्युलर रेंज म्हणजे रिअल जी रेंज आहे ती भेटते तुम्हाला एकशे चाळीस किलोमीटरची. प्लस लॉंग रेंज जे व्हर्जन आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जवळपास दोनशे प्लस किलोमीटरची रेंज आहे ते घेऊ शकता. स्टार्टिंगची जी प्राईज आहे लॉंग रेंजची ती असणार आहे तेरा लाख रुपये आणि जे मिड रेंजचं व्हेरियंट आहे त्याची स्टार्टिंग बेस मॉडेलची जी किंमत आहे ती असणार आहे आठ लाख रुपये. बाकीचे इन्शुरन्स आणि थोडंसं जो आर टी ओ टॅक्स, तसं तर ई व्ही गाडीला जास्त आर टी ओ टॅक्स नसतो, बट इन्शुरन्स वगैरे क- करून तुम्ही ऑइलरच्या शोरूममध्ये याबद्दल नक्कीच माहिती घेऊ शकता. बाकी फ्रंटने आपण थोडंसं डिझाईन पाहू. हे पहा, फ्रंटने डिझाईन पाहिले ना, युनिक डिझाईन आहे. इथे तुम्हाला मध्ये ऑइलरची बॅजिंग मिळून जाते. Then इथे जर पाहिलं हॅलोजनमध्ये हेडलॅम्प आहे. इथे टर्न इंडिकेटर जर पाहिले ते सुद्धा एल ई डीजमध्ये आहे. आणि प्लस ज्यावेळेस तुम्ही गाडी चार्जिंगला लावता ना तर चार्जिंग किती झालेली हे सुद्धा या ठिकाणी इंडिकेट जे आहे ते होत राहतं. त्याचसोबत सेगमेंट फर्स्ट तुम्हाला ॲडास लेवल वनचे जे फीचर्स आहेत हा पिकअप तुम्हाला ऑफर करतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की एखाद्या पिकअपमध्ये ॲडास लेवलचे फीचर भेटून जातील? बट ह्या गाडीमध्ये तुम्हाला नक्कीच मिळून जातात. ॲडासची जी बॅजिंग आहे ती इथे देण्यात आली, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर साईडला आपण येऊया. अं, ह्या गाडीमध्ये ना चासिसचे जे ऑप्शन हे दोन देण्यात आले. टू पॉईंट फाय एम एमची देखील तुम्ही चासी घेऊ शकता, प्लस चार एम एमची सुद्धा चासी जे आहे ते घेऊ शकता. आणि आर्म जी चासी आहे, म्हणजे जशी आपण अं, पूर्णपणे कव्हर चासी आपण ज्याला म्हणतो आर्म, ती सुद्धा याच्यामध्ये ऑप्शन जे आहे ते देण्यात आलेलं आहे. बाकी मागचा जो डेक एरिया हा भेटतो तुम्हाला आठ फूट दोन इंचचा. याच्यामध्ये तुम्ही लॉंग रेंज व्हर्जनमध्ये ना दहा फुटाचा जो हौदा आहे तो सुद्धा याच्यामध्ये घेऊ शकता. आणि याच्यामध्ये तुम्हाला अं, जो डेक आहे हा तुम्ही फ्लॅट देखील घेऊ शकता, कट देखील घेऊ शकता, पूर्ण बिल्टअप देखील याच्यामध्ये नक्कीच घेऊ शकता. आता चार्जिंगचे ऑप्शन पाहूया. इथे जर पाहिलं तर रेग्युलर तीन पॉईंट तीन वॅटचा जो चार्जर हा तुम्ही इथे कनेक्ट करू शकता. सहा तास फुल चार्ज होण्यासाठी लागतात. आणि इथे जर पाहिलं तर फास्ट चार्जिंगचा देखील अं, जो सपोर्ट हा देण्यात आलेला आहे. सहा पॉईंट सहा किलो वॅटचा जो ए सी फास्ट चार्ज त्याच्या थ्रू चार तासामध्ये ही गाडी पूर्णपणे चार्ज करू शकता. इथे जे आहे ते कव्हर देण्यात आलेलं आहे. इथे जर पाहिलं चौदा इंचेचे हे जे व्हील्स आहेत ते देण्यात आलेले आहेत. अं, म्हणजे बेसिकली रिम आहे. एकशे पासष्ट आर चौदाचे जे टायर आहेत हे तुम्हाला मिळून जातात आणि याच्यामध्ये तुम्हाला ट्यूब आहे हा देण्यात आलेला आहे. त्यानंतर फ्रंट साईडला पाट्यांचा देखील यूज झालेला आहे. सो फ्रंट साईडला तीन पाट्यांचा यूज तुम्हाला इथे पाहायला भेटतो आणि मागच्या साईडला आठ पाट्यांचा जो यूज हा याच्यामध्ये झालेला आहे. इथे जर पाहिलं तर बॅटरी इथे खालच्या साईडला देण्यात आलेली आहे. आता ऑइलरची जी बॅटरी टेक्नॉलॉजी ना ही अं, बऱ्यापैकी इम्प्रूव्ह आहे बरं का. याच्यामध्ये लिक्विड कुलिंगचा जो ऑप्शन आहे हा देण्यात आलेला आहे. आता हे जे मॉडेल आहे ना जे की मिड रेंजचं असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एकोणीस पॉईंट दोन किलोवॅटचा जो बॅटरी पॅक हा देण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही तसं तर कंपनी दोनशे किलोमीटरची रेंज बोलते, बट ॲक्च्युअलमध्ये एकशे चाळीस किलोमीटरपर्यंत तुम्ही रेंज याच्याकडून घेऊ शकता. मागच्या साईडला येऊया आपण. मागच्या साईडला जर पाहिलं तर इथे असं काही जे डिझाईन हे देण्यात आले, तुम्ही पूर्ण कंटेनर बॉडी देखील घेऊ शकता, फ्लॅट बॉडी घेऊ शकता, हाफ बॉडी घेऊ शकता, भरपूर बॉडीचे ऑप्शन आहे. टेल लाईट आहे ते मिळून जातात. Then इथे जर पाहिलं रिअर कॅमेरा तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे आणि रिव्हर्स पार्किंग सेन्सर देखील तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच मिळून जातात. आता बाहेरच्या साईडने तर तुम्ही गाडी पूर्ण पाहिलेली आहे, आता आपण आतल्या साईडला जाऊया की आतल्या साईडला काय काय फीचर जे आहेत ही गाडी ऑफर करते. तर आता आपण पिकअपच्या आतमध्ये आलेलो होतो. इथे तुम्ही इंटेरियर पाहू शकता, बऱ्यापैकी तुम्हाला नवीन जे डिझाईन हे पाहायला भेटतं. हा दहा पॉईंट पंचवीस इंचेची स्क्रीन आहे. याच्यामध्ये जर पाहिलं ना तुम्हाला रिव्हर्स कॅमेरा सुद्धा देण्यात आलेला आहे. सो त्याची जी क्वालिटी ही देखील एकदा पाहून घ्या. सो असं काय रिव्हर्स कॅमेरा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. आणि मागच्या साईडला तुम्ही एक म्युझिक ऐकताय, सो हे म्युझिक देखील याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. सो सेफ्टी दृष्टीने नक्कीच महत्त्वाचं आहे. Then इथे जर पाहिलं तर एक टाईप सी आणि टाईप ए जे पोर्ट आहे ते देण्यात आले. सो त्याच्या थ्रू तुम्ही जो मोबाईल हा कनेक्ट करू शकता. याच्यामध्ये ना तुम्हाला जे ॲप्स आहेत ते सुद्धा देण्यात आलेले आहेत आणि पहिले एक वर्ष आहे ना तुम्हाला याच्यामध्ये डेली वन जी बी जो डाटा आहे ना हा तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. आणि हे जे फीचर्स आहे ना हे सुद्धा खास करून ड्रायव्हरांच्या दृष्टिकोनातून जे आहे ते बनवण्यात आलेले आहे. पॉवर स्टेअरिंग तुम्हाला इथे मिळून जाते. ए सी सुद्धा या गाडीमध्ये ऑफर करण्यात आले आहे. सो जे लॉंग रेंज व्हर्जन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ए सी सुद्धा मिळून जातो. सो इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला हा देखील एकदम सॉर्टेड आहे. आता समजा मी इंडिकेटर जर चालू केला, ओके, सो इथे जर पाहिलं इंडिकेटरची जी लाईट आहे ती इथे लागून जाते. Then इथे जर पाहिलं तर बॅटरी किती चार्ज आहे, किलोमीटर किती झालेले आहेत, ऑडोमीटर आहे. सो अशी बेसिक जी इन्फॉर्मेशन आहे ही तुम्हाला या इन्स्ट्रुमेंट स्क्रीनवरती मिळून जाते. आता याच्यामध्ये समजा तुम्ही बेस मॉडेल जर घेतलं ना तर त्याच्यामध्ये तुम्ही आहे ना जी सात इंचेची स्क्रीन हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. बाकी इथे ओ आर एम नसणार आहे, इथे डायरेक्ट जे आहे ते तुम्हाला ॲडास लेवलचे जे वनचे फीचर्स आहेत हे या ठिकाणी मिळून जाते. ज्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना रात्रीच्या वेळेस ज्यावेळेस भरपूर वेळा काय होतो खूप अंधार काळोख असतो आणि ज्या ठिकाणी आपल्याला असं काही दिसत नाही तर याच्यामध्ये ना एक नाईट विजन म्हणून फीचर जे देण्यात आलेले. सो हा जो फ्रंट कॅमेरा आहे हा ऑन होऊन जातो आणि स्क्रीनवरती ना तुम्ही एक्झॅक्ट पाहू शकता की पुढे काही कोणी काही साईडला वगैरे ठेवलेलं आहे का, आणि ते एकदम प्रॉपर पद्धतीने दिसतं. सो ते फीचर सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. बाकी इथे जर पाहिलं ग्लव बॉक्स हा तुम्हाला या ठिकाणी ऑफर करण्यात आलेला आहे. आणि त्याचसोबत इथे जर पाहिलं तर इथे एक नॉब देण्यात आलेलं आहे. बेसिकली इथे जर पाहिलं आर आहे, त्यानंतर एन आहे, त्यानंतर इथे डी मोड देण्यात आलेला आहे जो की बेसिकली असणार आहे रेंज मोड. त्यानंतर एक थंडर मोड देण्यात आलेला आहे आणि एक रायनो मोड सुद्धा देण्यात आलेला आहे. सो असे मोड देखील तुम्हाला जास्त पॉवर वगैरे पाहिजे तर अशा वेळेस तुम्ही यूज करू शकता. इथे जर पाहिलं तर हे जे हँडल आहेत देण्यात आलेले आहेत. अगेन ड्रायव्हरसाठी जो फॅन आहे हा सुद्धा देण्यात आलेला आहे.
अ, इथे फ्लॅट जागा हा देण्यात आली आहे. सो ड्रायव्हरला जर आराम करायचा असेल ना इथे, तर तो देखील इथे करू शकतो. इथे जर पाहिलं, इथे देखील स्टोरेज स्पेसेस देण्यात आलेले आहे. सो ड्रायव्हरला काही आतमध्ये ठेवायचं असेल तर ते देखील या ठिकाणी नक्कीच ठेवू शकतो. पूर्णपणे फ्लॅट जे खालच्या साईडला फ्लोअर आहे हा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. ऑक्स केबल आहे. Then इथे जर पाहिलं, again U S B port देखील तुम्हाला देण्यात आलेली आहे आणि एक ए सी मॉडेल देखील येतं. आता हे जे बटन आहे, याच्या थ्रू तुम्ही जो व्हॅल्यूम आहे हा कमी जास्त या गाडीचा जो स्क्रीनचा आहे तो करू शकता. तर हा ऑइलरचा जो टी पंधरा पन्नास पिकअप ट्रक आहे ना, हा तर भारतीय मार्केटमध्ये आता लॉन्च करण्यात आलेला आहे. आता आम्ही जे व्हर्जन पाहिले ना, तर ते अजून देखील प्रोडक्शन मॉडेल नाही आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये प्रोडक्शन मॉडेल, त्याच्यामध्ये जे ओव्हरऑल प्लॅस्टिक क्वालिटी वगैरे जे असेल ते देखील अजून इम्प्रूव्ह होणार आहे. सो जवळच्या ऑइलरच्या शोरूममध्ये जाऊन तुम्ही याच्याबद्दल नक्कीच इन्क्वायरी करू शकता. बाय the way, जे लॉंग रेंजचं व्हर्जन आहे ना, ते देखील इंटरेस्टिंग आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दोनशे प्लस किलोमीटरची रेंज आहे ती मिळून जाते. त्याची किंमत तेरा लाख रुपये आहे. सो काय वाटतं तुम्हाला ऑइलरच्या ह्या पिकअपबद्दल? Electric pickup आहे, सो फ्युचर देखील इलेक्ट्रिकच्या दृष्टीने थोडं बदलत आहे. सो हा कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये यूज होऊ शकतो, कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा YouTube channel Marathi commercial vehicle. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.